सदलगा येथे स्वच्छ भारत मिशन जागृती रॅली. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस. कर्नाटक सरकार, नगरसभा सदलगा व साफल्य संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सदलगा येथे आज स्वच्छ भारत मिशन अंतर्गत विविध जागृतीचे कार्यक्रम व बक्षीस वितरण झालं. प्रामुख्याने जागृती रॅली काढण्यात आली.
आरंभी येथील सरकारी प्रथम दर्जा पदवी महाविद्यालयाच्या सभागृहात स्वच्छ भारत मिशन अंतर्गत घेण्यात आलेल्या निबंध लेखन, भाषण, चित्रकला, प्रश्नमंजुषा या विविध स्पर्धेतील विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आलं. प्राचार्य डॉक्टर सुजाता मगदुम यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. यावेळी नगरसभेचे आरोग्य निरीक्षक PB Gardale, doctor SA Patil, Savitri Silgi, SS Lagale, Manpriyadarshini Vijay Gore, Ashok Bhivse, Sandeep Chinchale आदी उपस्थित होते. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छता राख्या, वृक्षवल्ली जपा, रोप लागवड करा अशा विविध घोषणा देत रॅली काढण्यात आली. यावेळी या नगरसभेचे मुख्याधिकारी SV Bhosale, आरोग्य निरीक्षक PB Gardale, Bharat Kalachandra, Sujata Magdum, Guru Kalachandra, साफल्य संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र कोळी यांच्यासह नगरसभेचे कर्मचारी, अंगणवाडी कार्यकर्त्या, विविध शाळा महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.